ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेली 50 वर्ष नागरिकांना भावणारे आणि सुगंधित वातावरण ठेवणारे हेमंत सुगंधी भंडारतर्फे पूर्वेकडील महापालिकेच्या बालभवन येथे अगरबत्ती उत्सव प्रदर्शन आणि विक्री प्रदर्शन भरवलं आहे. यामध्ये अगरबत्तीचे स्पेशल कॉम्बो पॅक आणि ऑफर्सचा लाभही नागरिकांना प्रदर्शनात आकर्षित करणार आहे. प्रदर्शनात उत्तम दर्जाची आणि मनमोहक सुगंधाची अत्तरे, स्प्रे, परफ्यूम, धूप स्टिक, पूजा साहित्य किट उपलब्ध आहे. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रदर्शनस्थळी प्रतिष्ठापना केलेल्या श्रीगणेशासभोवती नाविन्यपूर्ण देखावा करण्यात आलाय. विविध प्रकारच्या 151 श्रीगणेशाच्या प्रतिमा लक्षवेधी आहेत. मागील वर्षी 2 लाख अगरबत्ती काड्यांपासून बनवलेली श्रीगणेशाची सुंदर कलाकृती पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. कैलासवासी गजानन भा वैद्य यांनी 1973 पासून सुरू केलेला सुगंधी वारसा जपत नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व उपलब्ध व्हावं आणि प्रत्येकाची निवड जपता यावी यासाठी या अगरबत्तीचं प्रदर्शन सुरू केलंय. HSB अगरबत्ती संपूर्ण पारंपरिक 100% नैसर्गिक आणि भारतीय बनावटीचे साहित्य वापरून तयार होते. अगरबत्तीसाठी लागणारी कच्ची काडी हाताने बनवली जाते. यातून महिलांना रोजगारही मिळतो. प्रदर्शनात उत्तम दर्जाची आणि मनमोहक सुगंधाची अत्तरे, स्प्रे, परफ्यूम, धूप स्टिक, पूजा साहित्य किट उपलब्ध होणार आहे असं आशिष वैद्य यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी Ashish Vaidya, HSB enterprises private limited हे माझ्या कंपनीचं नाव आहे, त्याचा मी संचालक आहे. आमचं अगरबत्ती उत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. आम्ही गेली 10 वर्ष अगरबत्ती उत्सवाचं आयोजन करत आलेलो आहोत. अगरबत्ती उत्सवाचा उद्देश एकच आहे की भारतीय बनावटीच्या पूर्ण हाताने वळलेल्या अगरबत्तीचं आणि सुगंधी उत्पादनांचं प्रमोशन करायचं. आज मार्केटमध्ये ज्या अवेलेबल प्रॉडक्ट आहेत ती मशीन काडी किंवा DEPयुक्त जास्त अगरबत्ती विकली जाते, त्याला आम्ही इथे टाळतो. जे भारतीय बनावटीचे पारंपरिक अगरबत्तीचे प्रकार आहेत, मग ते आमच्याच HSB ब्रँडचे असो किंवा अदर ब्रँडचे पण असो, ते इथे प्रमोट केले जातात आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या उत्सवाचं दरवर्षी आयोजन करतो. आता ह्या वर्षी अगरबत्ती उत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे AI, artificial intelligence जे म्हणतो आपण, त्या AIच्या पासनं बनवलेल्या 151 गणपतीच्या प्रतिमा इथे लावलेल्या आहेत सजावटीसाठी, त्यासुद्धा एक वेगळं आकर्षण ठरू शकतात. बाकी उत्पादनांवर असलेली विशेष सवलत किंवा सूट जी म्हणतो आपण, ज्याच्यासाठी ग्राहकांना अपेक्षा असते, तीसुद्धा इथे आहे. तर ग्राहकांनी ह्या उत्सवाचा लाभ घ्या.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya.
Astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.